पण आजचा जो दिवस आहे तो 26/11चा आहे. 26/11चा दिवस म्हणजे सहज येणारी तारीख नाहीये, तर आपल्या मुंबईसाठी काळा दिवस असणारी ती तारीख होती. 26/11ला सगळी मुंबई शांत झोपलेली असताना अचानक समुद्री मार्गानं शांत लाटांमधून आलेले जे वादळ होते का ज्यांच्याकडे माणुसकी धर्म नव्हता. खरं तर आम्हाला माणुसकी धर्म आमच्या धर्मानं शिकवला, आमच्या या देशामध्ये माणुसकी धर्म शिकवलेला आहे. साने गुरुजींनी किती सोपं शिकवलं, खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरावे, हे शिकवलं नाही. मग जगाला प्रेम अर्पावे, ज्योत से ज्योत जलाते चलो, आ ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आम्हाला मानवता धर्म या देशाने शिकवलेला आहे, पण आमच्यावर परकीय आक्रमण झालं. शांत लाटांमधून आलेल्या अतिरेक्यांनी शांत असलेली मुंबई रात्रीच्या वेळेस अशांत केली. ताजमहाल असेल, ओबेरॉय हॉटेल असेल, नरिमन पॉइंट असेल, या ठिकाणी त्यांनी बेछूट गोळीबार आणि स्फोटक घेऊन मोठे मोठे स्फोट केले. पण अशाही कालावधीमध्ये पुन्हा विजय झाला तो न्यायाचा झाला, पुन्हा विजय झाला तो धर्माचा झाला. आमच्याकडले जे योद्धे होते, आमच्याकडले जे पराक्रमी होते, त्यांनी या लोकांशी झुंज दिली. त्यामध्ये हेमंत करकरे सारखे असतील आणि सगळ्यात मोठं नाव घेतलं जातं तुकाराम ओंबळे यांचं, का ज्यांनी हातामध्ये फक्त काठी असताना काय केलं, त्या कसाबला जिवंत पकडलं. म्हणून आजचा दिवस आपल्या इतिहासासाठी, म्हणजे इतिहासानं असा अतिरेकी हल्ला एकही पाहिलेला नव्हता, पण तो हल्ला 26/11ला पाहायला मिळाला. आणि मग हे लोक गेल्यानंतर आजही आम्ही त्यांना जिवंत ठेवतो, कारण यांनी आमच्या रक्षणासाठी हे केलेले. ते मेल्यानंतर सुद्धा जिवंत आहे. लढूनी मराव, मरुनी जगाव, हेची आम्हाला ठाव. देशापायी सारे विसरू, धर्मापायी सारी विसरू, माया ममता नाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती?
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती?
भीती देव देश धर्मापायी, देव देश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती?
काय कोणाची, काय कोणाची, काय कोणाची भीती?
आमच्या या संरक्षण दलानं पुन्हा ही मुंबई सुरक्षित ठेवण्याचं काम केलं आणि म्हणून 26/11 हा आपल्या कायम आठवणीतला दिवस आहे, जो वेदनेचाही दिवस आहे आणि जी शौर्यगाथा गाण्याचा सुद्धा दिवस आहे. असा हा 26/11 आज.